आज श्रावणी सोमवार अंबरनाथ येथील जवळजवळ एक हजार वर्ष जुनं असलेलं प्राचीन शिवमंदिर इथे आहे गेल्या अनेक पिढ्या येथे पाटील कुटुंब मंदिरातील पुजाऱ्याचं काम करत आहे या मंदिरासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्य आणि केंद्र शासन मार्फत तीनशे पन्नास कोटींचा निधी मंजूर झालाय मंदिर आणि येथील परिसरातील सुशोभीकरणासाठी कामाला सुरुवात झाली आहे सलाबा यंदाही भक्तांची पहिल्या श्रावणी सोमवार असल्यानं विविध कार्यक्रम तसेच अनेक संत महंत येथे उपस्थित असतात भक्तांना आशीर्वाद देतात भक्त तल्लीन होताना येथे दिसतात सकाळी चार वाजल्यापासून येथे रांगा मिळतात येथील मंदिर पुजारी विजय पाटील यांच्यासह त्यांचे पुत्र युवराज पाटील यांनी मंदिरातील कार्यक्रमाचा आढावा सांगितलाय श्रावण मासाचा सा पहिला सोमवार पुरातन शिवमंदिर पुजारी अंबरनाथ गाव कोली समाज सांगली सर्व भक्तगणांची लाईनशीर भक्तगण दर्शन घेत आहेत सर्वांचे एता शक्ती भोजन प्रसाद सर्व चालू आहे आणि पूर्ण महिनाभर चालू राहणार आहे यावर्षी खास करून खूप गर्दी होता आहे आणि गर्दीचं कारण मध्ये येऊन गेलेला करुणा ह्या करुणाने मनुष्याला शिकवला आहे की माणसा आता हुशार हो परमात्माशिवाय दुसरं काही नाही का आहे आपण जेवढं काही करतो पण त्याची जर आठवण ज्यांनी केली नाही तर मग त्या दिवशी कसं प्रसंग उभ उद्भवतं ते सर्व बघितल्यानंतर आता खरोखरच हा मनुष्य जीव त्या परमात्माच्या पाठीमागं लागला आहे आणि परमात्माला खुश करण्यासाठी एवढी गर्दी इथं होतं एवढी गर्दी होतं आहे की सर्व भक्तगण दिवसभरात सकाळी आणि कावरया त्यांना आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे की कावर, कावर सोमवारी येऊ नका पाच पाच हजार लोक कावरवाले येतात गेट तोडतात त्याच्यामुळे त्यांना हात जोडून विनंती केली आहे की आता सोमवार शिव येऊ नका सोमवार सोडून या ह्या वर्षी मेन कार्यक्रम सव्वीस तारखेला रामानंदचार्य नरेंद्राचार्य महाराज रत्नागिरी यांचा सव्वीस तारखेला आगमन होत आहे आणि पूर्ण दिवसभर प्रवचन आणि दर्शन सोला इथं होणार आहे तरी सर्व भाविकांनी याची दक्षता घ्यावी जय हिंद हर हर महादेव सालाप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्म सांस्कृतिक संवर्धन महोत्सव श्रावण मासानिमित्त गेले चोवीस वर्ष माझे वडील विजय पाटील व समस्त पाटील पुजारी कोली समाज हा मोठा उत्साहाने गेले एक महिना पूर्ण श्रावण मासाचा कार्यक्रम असतो सकाळी रुद्राभिषेक त्याच्यानंतर दुपारी जेवण असते सर्व भाविकांना आणि संध्याकाळी सर्व कार्यक्रम असतात सामाजिक कार्यक्रम असतात मेडिकल कॅम्प असतात आणि यावर्षी रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी महाराज सव्वीस तारखेला त्या प्राचीन शिवमंदिरला भेट देण्यासाठी व त्यांचा कार्यक्रम आहे